आधार आधारित संच मान्यता तसेच कंत्राटी पद्धतीने सेवानिवृत्त शिक्षकांना नियुक्ती देण्याचा निर्णय रद्द करावा यांसह इतर मागण्यांसाठी राज्यातील प्राथमिक शिक्षक संघटना एकवटल्या आहेत. शिक्षकांना न्याय मिळेपर्यंत काळी फीत लावून विरोध प्रदर्शन करण्यासह आज सामूहिकरित्या रजा घेत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. साताऱ्यातील गांधी मैदान राजवाडा येथून दुपारी एक वाजता या मोर्चाला प्रारंभ झाला. राजपथ पोलीस करमणूक केंद्र मार्गे खालच्या रस्त्याने पोवई नाक्यावरून जिल्हाधिकारी कार्यालय या मार्गावर हा मोर्चा काढण्यात आला. तसेच शिक्षक बुधवारी सामूहिक रजेवर जाणार आहेत. सरकारने संच मान्यतेचे निर्णय रद्द करावा, आधार कार्ड आधारित शिक्षक पद निर्धारण धोरण रद्द करावे, वीस किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांच्या बाबतीत कार्यरत शिक्षकांचे एक पद बंद करण्याचा आणि कंत्राटी पद्धतीने सेवानिवृत्त व डी एड बी एड पात्रताधारकांना नियुक्तीचा निर्णय रद्द करावा, वेतन त्रुटीचा विषय मार्गी लावावा, विद्यार्थ्यांना मोफत गणवेश तत्काळ मिळावेत यांसह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले होते.
उदय शिंदे, राज्य नेते, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती. महाराष्ट्रातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांच्या वतीनं आज राज्यभरातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांच्या अनुषंगाने आज मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. सातारा जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांच्या संघटना आज या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आम्ही वारंवार सर्व संघटना मिळून शासनाकडे आमच्या विविध प्रश्नाच्या अनुषंगाने लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतो, तरीसुद्धा शासनानं त्याची दखल न घेता अन्यायकारक शासनादेश पारित करण्याचा सपाटा जणू काय लावलेला आहे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही खरं तर आज राज्यभरामध्ये या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. राज्य या मोर्चाला अत्यंत चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळतोय. आज जिल्हाभरातल्या बहुतांशी सर्व शाळा बंद आहेत आणि शाळा बंद करून रजा काढून सर्व लोक या मोर्चासाठी उपस्थित आहेत. विशेष करून पंधरा मार्चचा संच मान्यतेचा शासनादेश, पाच सप्टेंबरचा कंत्राटी शिक्षक भरतीचा शासनादेश, की ज्या शासनादेशानं खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातली शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त होण्याचा प्रयत्न होणार आहे, अशा जी आरला विरोध करण्याचं काम आम्ही महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनी या ठिकाणी करतोय. विशेषतः त्या अनुषंगानं विद्यार्थ्यांना दिले जाणारे गणवेश असतील, विद्यार्थ्यांना दिले जाणारे पुस्तकं असतील, किंबहुना पोषण आहाराचा विषय असेल, ऑनलाईन माहिती असेल आणि बदल्यांच्या संदर्भानं जो झालेला सगळा गोंधळ आहे, ते विशेष करून शासनाचं विशेषतः प्राथमिक शिक्षकांकडे जे शिक्षणाकडे जे दुर्लक्ष होत आहे त्या दुर्लक्षाकडे कुठेतरी शासनानं पुन्हा एकदा लक्ष वेधावं म्हणून महाराष्ट्रातील तमाम प्राथमिक शिक्षक आज पेटून उठला आहे आणि त्याची प्रचिती आज या मोर्चाच्या अनुषंगाने या ठिकाणी येते. आमची या मोर्चाच्या अनुषंगाने शासनाला एवढीच विनंती आहे की आमचं जे मूळ काम आहे विद्यार्थ्यांना शिकवणं, आम्हाला शिकवू द्या आणि त्यासाठी जी सगळी अशैक्षणिक कामं आहेत, मग बी एल ओचं काम असेल, निरक्षर सर्वेक्षणचं काम असेल, ही सगळी कामं या कामाच्या संदर्भानं जे शासनादेश काढलेले आहेत ते तातडीनं रद्द झाले पाहिजेत आणि जो जोपर्यंत ते रद्द होत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्रातल्या आणि या जिल्ह्यातील सर्व शिक्षक बंधू भगिनी एकजुटीनं या सर्व गोष्टींचा निश्चितपणानं प्रतिकार करतील, निषेध करतील आणि या गोष्टी जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत हा लढा या पुढच्या काळामध्ये चालू राहील.
या निमित्तानं हा मोर्चा काढला आहे. धन्यवाद.
अध्यक्ष अध्यक्ष प्राथ सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक संघ. आज या ठिकाणी आम्ही सामूहिक रजा घेऊन मोर्चासाठी सर्व शिक्षक उपस्थित राहिलेलो आहोत. सर्व शिक्षक संघटनांच्या समी समन्वय समितीतर्फे हा एक महाविराट असा मोर्चा आहे. पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस हा आमच्या दृष्टीने चांगला दिवस, परंतु या दिवशी सरकारने संच सॉरी हा संच मान्यतेचा आणि कंत्राटी शिक्षक हा जो जी आर काढलेला आहे या विरोधात हा मोर्चा आहे. कंत्राटी शिक्षक भरती रद्द करून आम्ही नियमित शिक्षक भरती करावी अशी आम्ही या ठिकाणी मोर्चाच्या वतीने मागणी करतो. तसेच जो संच मान्यतेसाठी संच मान्यतेसाठी आधार कार्डची अट लावलेली आहे, त्यामुळं आज आमच्यासमोर बसणारा विद्यार्थी सुद्धा पटावरती धरला जात नाही आणि त्यामुळे शिक्षक एक्स्ट्रा होण्याची भीती आहे. संच मान्यतेच्या जाचक अटी रद्द करा, ऑनलाईन कामे कमी करा आणि आम्हाला शिकवू द्या, आम्हाला शिकवू द्या अशीच आमची मागणी आहे या ठिकाणी.